वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस. या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे, त्यांना आयुष्यात भरभरून सुख लाभावे म्हणून प्रत्येक महिलेने ही पूजा करावी. गायीच्या पायावर पाणी घालावे. गायीला हळद कुंकू, फुले, अक्षदा अर्पण करून पंचउपचारे तिची पूजा करावी. नैवेद्य अर्पण करावा. मी भार्गवी भूषण रत्नाकर आपले स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आपला आजचा दिवस छान जावो ही प्रार्थना करते व दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा देते. याच दिवसापासून दिवाळीची सुरुवात करायची असते. या दिवशीच पणत्या लावायला सुरुवात करावी. घरावर आकाशकंदील लावावा. या वर्षी एकादशी द्वादशी एकत्र आहे. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य लाभावे, चांगले सुख लाभावे म्हणून प्रत्येक महिलेने ही पूजा करावी. आतापर्यंत कधी केली नसेल तर नक्की करा. ही पूजा कशी करायची, काय म्हणायचे हे या व्हिडिओत मी देत आहे. या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा करायची आहे. समुद्र मंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या, त्यापैकी नंदा नावाच्या धेनूला गायीला उद्देशून हे व्रत करतात. तुमच्याजवळ कुठे गोठा असेल व तिथे गाय असेल व वासरू देखील असेल तर अतिउत्तम. तिथे जाऊन पण पूजा करायची आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच गायीच्या प्रतिमेची पूजा करायची आहे. दिवसभर ही पूजा तशीच ठेवावी व सायंकाळी जिथे कुठे गाय मिळेल, वासरू मिळेल तिची पूजा करावी. ही अगदी सोपी पूजा आहे. काहींकडे POPची मूर्ती असते, ती सुद्धा चालेल. नसेल ही मूर्ती तर नक्की विकत घ्या. गायीला खूप महत्त्व आहे. प्रत्येक प्रत्येक सणाला आपण गायीला नैवेद्य देत असतो. 33 कोटी देवांची पूजा केल्याचे फळ या गायीच्या पूजेने मिळते. आपल्या घरातल्या धातूच्या गायीच्या मूर्तीला ताम्हणात किंवा डिशमध्ये ठेवावे. तिला स्नान घालावे व मूर्ती पुसून घ्यावी. तिला देवघरात ठेवावे. गायीला हळद कुंकू फुले अक्षदा वाहाव्यात. दिवा ओवाळावा, अगरबत्ती ओवाळावी, गुळ खोबरं व हरभरा डाळ यांचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी स्त्रिया दिवसभर उपवास करतात. या दिवशी गहू मूग खात नाही. या दिवशी बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगा ही भाजी खाऊनच संध्याकाळी उपवास सोडतात. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाहीत, म्हणजे पनीर, दूध, तूप हे खात नाही. असे हे काही नियम आहेत. समजा एखाद्या स्त्रीला मासिक धर्म आहे तर पुरुषांनी ही पूजा करावी. वसुबारस का साजरे करता याची एक कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. प्राचीन काळापासून आपल्याकडे गायीचे महत्त्व आहे. गायीच्या ठिकाणी 33 कोटी देव असतात म्हणून तिला गोमाता म्हणतात. तिची उपयुक्तता ओळखूनच तिची पूजा करतात. श्रीकृष्णाने तर स्वतः गोपाल म्हणून घेतले आहे. आपण अनेक प्रसंगी काही ना काही दान करतो, तर यात गोदान हे एक श्रेष्ठ दान आहे. ज्याच्या घरी गाय तेथे देवाचे पाय असे म्हटले जाते. पंचगव्याचे देखील आयुर्वेदिक महत्त्व आहे. याने घरात लक्ष्मीचे आगमन देखील होते, म्हणून गायीची पूजा करतात. वसु म्हणजे द्रव्य म्हणजे धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे वसुबारस. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.